भारतामध्ये असं एक गाव आहे, तिथे महिला कपडे घालत नाहीत. आपला देश हा विविध परंपरेने नटलेला असा देश आहे. आजही अनेक ठिकाणी परंपराचे तंतोतंत पालन केले जाते. जगात कुठेही तोकड्या कपड्यामध्ये फिरण्याची परवानगी नसतेच. मात्र या गावामध्ये महिला या पाच दिवस कपड्याशिवाय फिरतात. मित्रांनो, हे ठिकाण भारतामध्येच आहे. हिमाचल प्रदेशामध्ये मणिकर्ण खोऱ्यात पिनी हे गाव आहे. तिथे पिढ्यानपिढ्या अशा परंपरा सुरू आहेत. त्या ऐकल्यानंतर मात्र धक्काच बसतो. गावकऱ्यांच्या मान्यतेनुसार फार वर्षापूर्वी पिनी गावात राक्षसांची दहशत होती. या राक्षसांनी अक्षरशः थैमान गाठले होते. त्यावेळी गावातील सुंदर कपडे परिधान करणाऱ्या विवाहित स्त्रियांना हे राक्षस उचलून नेत असत. अशावेळी लहुआ घोड नावाची देवता पिनी गावात प्रकट झाली आणि तिने सर्व राक्षसांचा वध करत गावकऱ्यांना राक्षसांच्या जाचापासून वाचवले होते. तेव्हापासून पिनी गावात पाच दिवस कपडे न घालण्याची परंपरा सुरू झाली होती. जर स्त्रिया कपड्यामध्ये सुंदर दिसल्या तर आजही राक्षस त्यांना उचलून घेऊ जाऊ शकतात, असा तेथे समज आहे. श्रावण महिन्यातील पाच दिवस या पिनी गावातील महिला निर्वस्त्र राहतात. ही परंपरा केवळ विवाहित स्त्रियांसाठी आहे. शिवाय या पाच दिवसात महिलांनी निर्वस्त्र राहून पतीसोबत संभाषण करायचे देखील नाही. इतकेच नाही तर दोघांनी वेगवेगळे राहणे देखील बंधनकारक आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या गावातील एखाद्या विवाहित स्त्रीने प्रथा जर पाळली नाही किंवा त्या परंपरेला नकार दिला तर देव नाराज होतात, ज्यामुळे त्या स्त्रीला वाईट बातमी समजते किंवा एखादी वाईट घटना त्या स्त्रीच्या बाबतीत घडत असते. त्या भीतीपोटी इथल्या स्त्रिया या परंपरा आवर्जून पाळतात. तसेच ही परंपरा बंधनकारक देखील या स्त्रिया समजतात. मित्रांनो, तुम्हाला हे आश्चर्यकारक गाव कसं वाटलं नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.